राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या. लाडकी बहीण योजनेमुळे विकासाला खीळ. 89,000 कोटी द्या अन्यथा काम बंद, कंत्राटदारांचा राज्य सरकारला इशारा. महाराष्ट्रात लवकरच लागू होणार समान नागरी कायदा, विश्व संमेलनात नीलम गोऱ्हे यांचे सूतोवाच. पृथ्वीराज मोहोळ यांना मिळाला महाराष्ट्र केसरीचा मान, चांदीची गणेश गाडीची चावी बहाल. महेंद्र गायकवाडने सोडले मैदान. 19 वर्षाखालील T20 विश्वविजेते पदावर सलग दुसऱ्यांदा टीम इंडियाचा कब्जा. भारताच्या लेकी जगात भारी. श्री विठ्ठल रुक्मिणी विवाह शाही थाटात पडला पार. पंढरपुरात लाखो भक्तांनी अनुभवली याची देही याचा डोळा. शेकडो वर्षाची परंपरा. लातूरच्या औद्योगिक विकासाला लागला ब्रेक. अतिरिक्त MIDCचा दुसरा टप्पा रद्द. प्रगतीचे शतक, भारतीय रेल्वे पूर्ण विद्युतीकरणाच्या मार्गावर. 3 फेब्रुवारी 1925 रोजी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कुर्लापर्यंत धावली होती इलेक्ट्रिक ट्रेन. महाराष्ट्रात शाळांच्या डिजिटल सुविधांमुळे वाढ. राज्यातील 7840% शाळा संगणक सुविधा उपलब्ध असल्याची अहवालातून माहिती. पराभवाच्या भीतीने भाजपाची गुंडागिरी, पराभव दिसत असल्याने शहा घाबरले, केजरीवाल यांचा अमित शहावर आरोप. ई चार्जिंग स्टेशनमुळे प्रदूषण नाही, उच्च न्यायालयाने नोंदवले निरीक्षण. सोसायटीमध्ये चार्जिंग स्टेशन धोरण अंमलात आणा, उच्च न्यायालयाचे राज्य सरकारला निर्देश. डॉलर वगळता इतर चलनांच्या तुलनेत रुपये अस्थिर. आर्थिक पायाभूत सुविधा मजबूत, निर्मला सीतारामन यांचे प्रतिपादन. मुळाच्या वाढला कडाका. पुढील 3 दिवस कायम काही ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी तुरळक पावसाचा इशारा हवामान अंदाजाचा इशारा दिलेला आहे. लष्करी बळात अमेरिका, रशिया, चीन नंतर भारत पाकिस्तान फेकला 12व्या स्थानी. भारताची लष्करी क्षमता वाढली. मराठी माणसाचे अस्तित्व टिकवा तरच भाषा टिकेल, राज ठाकरेंची सरकारला विनंती. मुंबईत पुन्हा बाईक टॅक्सी 2 महिन्यात रस्त्यावर, रिक्षा टॅक्सी चालकांचा विरोध. 7 वर्षात 38 लाख इलेक्ट्रिक वाहने रस्त्यावर, 20 लाख दुचाकी, 16 लाख तीन चाकी तर 15 लाख चारचाकी यांचा समावेश. सोयाबीन खरेदीत महाराष्ट्र देशात नंबर 1, प्रमुख 5 राज्यांचे टाकले मागे.
महानुभव पंथाच्या विविध तीर्थस्थळांचा करणार विकास, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आश्वासन. राज्यात नव्या शैक्षणिक धोरणाची सक्ती, शिक्षणाची दिशा परिवर्तन पण परिस्थिती जैसे थे तैसे. प्राध्यापक भरती कधी होणार, राज्य सरकारला सवाल. लोकांसाठी लोकांचे बजेट, 12 लाख सूट, 12 लाखापर्यंत सूट मर्यादेसाठी अधिकाऱ्यांना राजी करण्यास पडले परीक्षण, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे वक्तव्य. हवामान बदलामुळे सर्दी, खोकला, तापाची साथ. वातावरणातील बदलामुळे रुग्णसंख्येत झाली मोठी वाढ. दोन्ही शिवसेना एकत्र आल्यास चमत्कारच होईल, जुन्या निष्ठा शिवसैनिकांच्या भावना, राजकीय चर्चांना उधाण. ॲग्रोस्टॅक योजनेने डिजिटल क्रांती घडणार, शेतकऱ्यांना लाभ मिळावा म्हणून ॲग्रिकल्चर योजनेची अंमलबजावणी सुरू. महावितरणाच्या अभय योजनेकडे ग्राहकांनी फिरवली पाठ, आता महावितरणसमोर विजेचे हक्क बाकी वसुलीचे आव्हान. विद्यार्थ्यांना भोजन निर्वाह भत्त्याची प्रतीक्षा, 4 महिन्यांपासून समस्या. डीबीटीद्वारे भत्ता वर्ग करण्याची की खानावळ सुरू करायची विवंचने. सरकार एसटीच्या उत्पन्नात 20 ते 30 टक्क्यांनी वाढ. तिकीट दरात वाढ झाल्यामुळे प्रवाशांच्या खिशाला कात्री. शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत, बँकेकडून कर्ज भरपाईची नोटीस सुरू. कर्जमाफीच्या घोषणा पूर्तता कधी होणार, शेतकऱ्यांचा सरकारला सवाल. उन्हाळी धानरोवणीकडे, धानपीक कीड रोगांच्या विळख्यात, कीटकनाशक फवारण्यात शेतकरी व्यस्त. शिक्षणासाठी आता मोबाईल आणि मॅजिक स्लेट. आता शाळा सुटेल पण पाटी फुटणार नाही, खापराची वाटी झाली इतिहास जमा. महापालिका शाळेत होणार आता ग्रंथालय, महापुरुषांचे चरित्र ग्रंथ, कादंबऱ्या, प्रेरणास्थानी पुस्तके मिळणार वाचायला. राज्यातील लाखो लाभार्थ्यांचे रेशन कार्ड ई-केवायसी प्रलंबित. रेशन कार्ड केवायसी केले नाही तर स्वस्त धान्याचा लाभ होणार बंद, राज्य सरकारचे जनतेला निर्देश. महिलांना शिलाई झेरॉक्स मशीनचे वितरण. गरीब होतकरू गरजूंसाठी रोजगारक्षम उपक्रम. एसटी बसमध्ये दिव्यांगांना जागा न दिल्यास तुरुंगवारी, नियम मोडल्यास 5,000चा बसणार दंड. एसटी बसमध्ये दिव्यांगांसाठी जागा राखीव. तंटामुक्त गाव समिती कागदावरच, गावातील वाद मिटवणे पोलीस प्रशासनाला वाढला ताण.
40,000 सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांचे KYC पूर्ण, तरी पण शासनाकडून अद्याप अनुदान नाही. सोयाबीन पिकावर झाला परिणाम. शेतकरी हतबल. अखेर फेब्रुवारी रोजी होणार गव्हाचे वाटप. अंत्योदय व प्राधान्य गटातील लाभार्थ्यांना मिळणार दिलासा. फेब्रुवारीपासून मिळणार लाभ. CCI कडून कापूस खरेदी बंद. CCI तर्फे दिला जात होता कापसाला 5650 रुपये दर. सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रावर रांगा. शेतकऱ्यांच्या खरेदी केंद्रावर मुक्काम. मुदतवाढ देण्याची मागणी. मोबाईल TV खरेदी होणार स्वस्त, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची संसदेत घोषणा. शेतकरी कर्जमुक्त करा, दिलेला शब्द पूर्ण करा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, राष्ट्रवादी सरकारला इशारा. आता कुटुंबातील एकाच PM किसानला मिळणार लाभ. अनेकांचा होणार पत्ता कट. शेतकरी वर्गात नाराजीचा सूर. PM किसान योजनेसाठी केंद्र सरकारने नवीन नियमावली लागू केली आहे. त्या अंतर्गत एकाच कुटुंबातील पती पत्नी, मुलगा मुलगी लाभ घेत असल्यास त्यातील एकालाच पुढे या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळे याबाबत आता शेतकरी वर्गात नाराजगी सुरू असल्याचे दिसून येत आहे. भारताचा चेहरा मोहरा बदलणार. अर्थसंकल्प पगारदार मध्यमवर्गीयांना मिळणार दिलासा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले प्रधानमंत्री मोदींचे अभिवादन. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा आता 3 लाखाहून 5 लाखापर्यंत. 15 दिवसात मिळेल कार्ड. 2 लाख रुपयांची वाढवली मर्यादा. कृषी क्षेत्र विकासाचे पहिले इंजिन बळीराजाला लाभो. धनधान्य पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेसह सहा नव्या योजनांची घोषणा. महाराष्ट्रातील अशाच ताज्या व ठळक बातम्यांसाठी लगेच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. बघत राहा Digital education. धन्यवाद.